आमचे मित्र आदरणीय Madhukar Gilbile गुरुजींनी जी पुस्तकं लिहिलेली आहेत त्याच्यामध्ये शिल्पकार हे त्यांच्या आजोबावरती आणि ही सगळ्या दिवे घाटातील वारकरी आपले जे याला जातात दिंडीला, तर ते दाखवले. त्याचाच अर्थ असा होतो की बाबासुद्धा या वारकरी प पंथातले आहेत. आणि दुसरं पुस्तक त्यांनी लिहिलं होतं आक्रोश. ज्या वेळेला हा हे धरण म्हणजे हे धरण व्हायच्या वेळेला जी गावं उठली त्यावेळेला जे काही समस्या निर्माण झाल्या असेल, कहू, कोयाळी, वाडा आणि बीबी, तशी मुख्य चारच गावं उठली आणि बाकीच्या गावाला अशी त्याच्या बाजूला सरकली, याच्यातले काही लोक इकडे सरकली. आणि तिसरं पुस्तक त्यांनी दिलं होतं चैत्र पालवी, हा एक कविता संग्रह आहे. हा कविता संग्रह मी त्यांच्या एकदा शाळेच्या कार्यक्रमाला मी सतर्क वस्तीला होतो आणि तो मला आवडल्यावरती मी उलट त्यांना सांगितले की गुरुजी त्याचे हजार प्रतीचे पैसे मी तुम्हाला देतो, तुम्ही हे सगळ्या विद्यार्थ्यांना ते वाटा. आणि ते गुरुजींनी ती पण सेवा तिला केली. गुरुजींचं न खूप चांगलं हे आहे, त्यांच्या मिसेसही शिक्षिका आहेत आणि उत्तमराव दादांचं पण चांगली शेती करतात, त्यांची शेती खूप छान आहे. आंब्याच्या बागा आजोबांनी लावलेल्या आहेत, आता किशोरही आंबे लावतोय. आणि एक चांगलं एक कुटुंबाशी आज एक सं म्हणजे संवाद साधण्याची संधी मिळाली. धन्यवाद.